पाटील, कालिदास देवकर, भरत शेठ शहा, विलास माने, स्वप्नील गायकवाड, प्रकाश मस्के, अमोल भिसे, रोहित मोहोळकर, सागर मिसाळ, अशोक बोगरे, नंदकुमार ननवरे, प्रदीप जगदाळे, विष्णुपंत देवकाते, प्रताप पालवे, छायाताई पडसालकर, सर्वच उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर नेते आणि बंधू भगिनींनो, आपल्या या कार्यक्रमानंतर बारामतीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मी जास्त आपला वेळ घेणार नाही, पण आमचा इथे येण्याचा उद्देश आपल्या सगळ्यांना कळला असेल. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुप्रियाताईंच्या मागे आपण सगळे उभा राहिलात याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन करणं महत्त्वाचं आहे. तुमच्यामुळे सुप्रियाताई पुन्हा एकदा अतिशय नेत्रदीपक विजय मिळवून दिल्लीला संसदेत गेल्या. आपल्या सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि त्यामुळेच हे शक्य झालं. एका बाजूला वेगळं वारं चालू होतं, पण एका बहिणीला लोकसभेत निवडून जाताना किती त्रास झाला हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. तुम्ही सगळे बहादर तिच्या सुप्रियाताईंच्या मागे उभा राहिला आणि त्यामुळं सुप्रियाताईंचं यश हे आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळालं. शेवटी आपण सगळे एकत्रित राहिलो की या मतदारसंघामध्ये आपण विजयश्री खेचून आणू शकतो हे आपण सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकांना विश्वास नव्हता की मोदी साहेबांचं सरकार जाईल, पण लोकसभेत 400चा पार नारा देणारे, या देशाचा संविधान बदलण्याची भाषा करणारे, या देशातल्या वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना जगताना अडचणी निर्माण करणारे, या राज्यात आणि देशात असहिष्णु वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या सगळ्यांना खड्यासारखं भारतातल्या जनतेनं सत्तेपासून बाजूला ठेवायचा प्रयत्न केला. गाडी 240 वरच थांबली. दोन दुसऱ्या नेते ज्यांना वर्षभरापूर्वी शिव्या घातल्या होत्या त्या नितीश कुमारला आणि चंद्रबाबू नायडूला पाठिंब्यासाठी यांना अर्जव करायला लागली आणि केंद्र सरकार आज जे पूर्वी मोदी सरकार म्हणून समजलं जायचं ते आज फक्त एनडीए नावाने ओळखलं जातं. भारतामध्ये भारतातली जनता प्रचंड हुशार आहे. मोदी साहेबांनी, शहांनी महाराष्ट्रात येऊन Sharad Pawar साहेबांना आव्हान देण्याचं काम केलं आणि जेव्हा जेव्हा दिल्लीतला नेता, दिल्लीतला पातशाह ज्यावेळी महाराष्ट्रात येतो त्यावेळी मराठी जनता काय करते हे औरंगजेबापासून मराठी जनतेनं दाखवून दिलेलं आहे. मराठी जनता कुणाला शरण जात नाही. मराठी जनतेनं जे दाखवायचं ते तेव्हा दाखवलं आणि याही लोकसभेत दाखवलं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 31 जागांमध्ये आपल्या महाविकास आघाडीचा मित्रांनो विजय झाला. आपल्या सर्वांना लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरचं वातावरण किती मोकळं आहे हे आता अनुभवायला मिळत असेल. सामान्य माणूसही म्हणायला लागलाय की हे आपण केलं तर करू शकतो, शक्य आहे, काही अवघड नाही. आणि म्हणून आज महाराष्ट्रातला सामान्य माणूस महाराष्ट्रातलं भ्रष्ट सरकार बाजूला करण्याच्या प्रयत्नात आता आहे. महाराष्ट्रातला सामान्य माणूस पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रातलं हे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची मिळून जे त्रिकुटांनी सरकार स्थापन केलंय हे बाजूला करण्याच्या आता कधी मतदान होतंय याच्या प्रतीक्षेत आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी आधी जे लाडकं नव्हतं ते सगळं आता लाडकं झालेलं आहे आणि त्यामुळं क्षणभर तुम्हाला भगिनींना वाटेल की आपल्याला काय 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 मिळायला लागलं. आपल्याला यांचं सरकारची मुदत फक्त 2 महिने शिल्लक आहे. 3-3 हजार रुपये दोनदा एखाद्या वेळी अकाउंटवर येतील. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या योजनेला काढायला यांना बजेटमध्ये हेडही काढता आलेलं नव्हतं. रात्री लक्षात आलं की काहीतरी केलं पाहिजे आणि सकाळी उठून घोषणा जाहीर केली आणि त्यामुळं जी योजना केलेली आहे ती फारशी विचारानं केलेली नाही. मी आपणा सर्वांना विश्वास देतो की उद्या महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगली योजना आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या भगिनींसाठी आम्ही आणून देण्याचं काम करू. भगिनींनी चिंता करण्याचं कारण नाही. भविष्य काळामध्ये महाराष्ट्रात प्रगती व्हायची असेल तर हे मागच्या 14 सालापासूनची आकडेवारी बघितली, जेव्हापासून भारतीय जनता पक्ष मुंबईत निवडून आला महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून महाराष्ट्राचा नंबर हा गुजरातच्या खाली गेला. आजपर्यंत नेहमी आपण महाराष्ट्राच्या वर असायचो, पण दुर्दैवानं महाराष्ट्राचा नंबर गुजरातच्या खाली नेण्याचं काम हे या सध्याच्या सरकारनं केलं. अनेक जण सांगतात आमच्या राज्यात ह्या गुंतवणुकी येणार, त्या गुंतवणुकी येणार. महाराष्ट्रामध्ये आपल्या घराघरामध्ये बेकारी आव असून घरात असते. तरुण मुलं, तरणी बाण मुलं, त्यांच्या हाताला काम मिळत नाही. त्याचं कारण महाराष्ट्रातले यापूर्वी 17 प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले, पण या सरकारला तोंड उघडण्याची भूमिका त्यांनी कधी घेतली नाही. आता जाहीर करतात, आता तिकडं मी असं ऐकलं की नाशिकचा एक प्रकल्प बाहेर निघालाय.
काल परवा मी कुणाचं तरी भाषण ऐकत होतो, ते म्हणतात 40-40 हजार कोटी रुपयाचे 2 प्रकल्प JSW चे आमच्या राज्यात येणार आहेत. मी स्वागत करतो, पण त्याचा तपशील जाहीर करा. कुठली जमीन त्यांना दिली आहे, MOU सही झाली आहे का, तो प्रकल्प काय आहे. आता 2-2.5 महिन्यात फक्त बोलायचंच आहे आणि निघूनच जायचंय या भूमिकेत असणारं हे सरकार काहीही आपल्याला आश्वासन देईल. शेवटच्या 2-2.5 वर्ष महिन्याच्या काळात सर्व प्रकारचे आश्वासन देण्याचं काम सध्याचं सरकार करतंय. आपल्या शेतीमालाची दैन्य अवस्था यांनी केली. दुधाला 5 रुपये वाढवून द्यायचं ठरलं, मिळायला लागले का? 1 जुलैला निर्णय झाला, 1 जुलैला निर्णय झाला, आज 10 ऑगस्ट आहे, अजून पैसे आलेले नाही. कांदा उत्पादकांची देखील तीच अवस्था. कांद्यावर एवढा कर लावला, निर्यात कर. JSW ने जर स्टील निर्यात केलं तर त्याच्यावर कर नाहीये, पण शेतकऱ्यांनी कांदा निर्यात केला तर 40% कर आपल्याला भरायला लावला. त्याच्यामुळं पाकिस्तानचा कांदा स्वस्तात जगभर विकला गेला, आमचा कांदा विकायला आम्हाला संधीच या सरकारनं मिळवून दिली नाही. असे अनेक प्रश्न आहेत. सोयाबीन आहे, कपास आहे, केळीचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये संत्र्याचा प्रश्न आहे, तिकडे बिहारच्या पश्चिम बंगालच्या पलीकडं आपला बांगलादेश. मी मोदी साहेबांची एक क्लिप परवा ऐकली, त्यांनी 2012ला भाषण केलेलं, बांग्लादेश में क्या चल रहा है इसके ऊपर इनका नियंत्रण नहीं है. अब कल की बात है, बांग्लादेश में जो हुआ वो देखते आप बैठे, आप कुछ नहीं कर पाए. आणि त्यामुळं प्रत्येक परिस्थितीची संधी यांनी त्यावेळी साधली. आमचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग काही बोलायचे नाही, सभ्यग्रस्त होते, त्यामुळं प्रत्येक विषयावर ट्विट करणं आणि प्रत्येक विषयावर बोलणं हा त्यांचा स्वभाव नव्हता. हे फारच बोलके होते आणि त्यामुळं त्यावेळी प्रचार झाला आणि आमचं देशातलं सरकार गेलं. पण आज 10 वर्षानं देशातल्या सरकारला, जनतेला आपण यात दुरुस्ती केली पाहिजे असं वाटायला लागलंय. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये लोकसभेत जशी दुरुस्ती केली ती दुरुस्ती थोडीशी कमी राहिली. 240 निवडून आले, 2 दुसऱ्या पक्षांना ताब्यात त्यांनी घेतलं आणि मेजॉरिटी केली. माझी आपल्याला विनंती आहे, जेपर्यंत मुंबईचं सरकार यांच्या हातातून जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचा देशात पराभव होणार नाही. आणि म्हणून उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाला सत्तेतून दूर करण्यासाठी आणि दिल्लीच्या सरकारला शेवटचा धक्का मारण्यासाठी आपल्याला विधानसभेमध्ये पुन्हा एकदा तुतारी वाजवायची आहे. त्या तुतारी वाजवण्याचा आपला निर्णायक आपला सगळ्यांचा प्रयत्न हा उद्याच्या विधानसभेत होणं गरजेचं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, अजून आम्ही उमेदवार निश्चित केलेला नाही. आपण सगळे जर एक राहिला स्टेजवरचे तर नक्की आपली सीट 100% निवडून येईल अशी आजची आमची माहिती आहे. आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी एक राहायचं शपथ घ्या. जो कोणी मेरिटचा निर्णय होईल त्याच्या मागे उभा राहायचं धोरण ठरवा. आपण पूर्ण ताकदीनं लढलो तर पवार साहेबांची पुण्याई आणि तुम्हा सगळ्यांचे कष्ट प्रयत्न यातून Indapur विधानसभा मतदारसंघात देखील तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मिळावा एवढी विनंती करतो. आपण सगळे सुज्ञ आहात, फार काही लांब जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. आमच्या अमोल कोल्हेजींनी आपल्याला बऱ्यापैकी तपशील सांगितलेला आहे. आधीची सगळी भाषणं माझ्या आधीची झाली आहेत, त्यात तपशील कळलेला आहे. आपण सगळे 2-2.5 महिन्यात पूर्ण तयारीनं विधानसभा निवडणुकीच्या लढाईच्या कामाला लागा. अनेक प्रलोभनं जरी आली तरी ती बाजूला ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्राच्या विधानसभेत महाविकास आघाडीच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं Indapur चा आमदार हा पवार साहेबांच्या विचाराचं समर्थन करण्यासाठी पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.